नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण हा जो प्लॉट पाहत आहोत या प्लॉटसाठी आपण रोपांचा पुरवठा सुद्धा केलेला आहे. या प्लॉटसाठी आपण सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनांचा वापर करत आहोत. हा प्लॉट माळशिरस तालुक्यातील खडूस गावातील आहे. आपण बघू शकताय या प्लॉटसाठी आपण रूट मॅजिक या रामा ॲग्रोटेकच्या एका मॅजिकल प्रॉडक्टचा वापर केला होता. हे प्रॉडक्ट पांढऱ्या मुळीवरती काम करतं. आपण बघू शकताय शेतकरी स्वतः पांढऱ्या मुळीची वाढ किती झाली आली आहे हे पाहत आहे. या प्लॉटला 2 ड्रेंचिंग रूट मॅजिकच्या झालेल्या आहेत. आपण बघू शकताय की रूट मॅजिक वापरल्यानंतर पांढऱ्या मुळाची वाढ कशा पद्धतीने होत आहे. 18 दिवसाचा प्लॉट आहे हा. 18 दिवसाच्या प्लॉटची मुळी रूट मॅजिक वापरल्यानंतर किती वाढ झालेली आहे आपण बघू शकता. साधारणपणे 1.5 फूट लांब इतकी मुळाची वाढ झालेली आहे फक्त आणि फक्त 18 दिवसाच्या प्लॉटची. ही कमाल आहे फक्त रामा ॲग्रोटेकच्या रूट मॅजिकची. नावातच मॅजिक आहे, त्याप्रमाणे मॅजिकच करत आहे प्लॉटवरती सुद्धा. वाढ कशी झालेली आहे हे पाहत आहेत. आपण बघू शकताय की प्लॉटमध्ये एकाच ठिकाणी नाही तर प्रत्येक झाडाला जरी उकरून बघितलं तरी कशा पद्धतीने वाढ झालेली आहे हे आपण पाहू शकता. जर पिकाची मुळांची वाढ चांगली असेल तर कोणतेही पीक जोमदार येऊ शकतं, अन्यथा पिकाला जमिनीमधून अपटेक काही न मिळाल्यास पिकाची वरती वाढ होऊ शकत नाही. आपण बघू शकता की पूर्णपणे पांढऱ्या मुळांची वाढ रामा ॲग्रोटेकचे मॅजिकल प्रॉडक्ट रूट मॅजिक वापरून कशा पद्धतीने मुळाची वाढ झालेली आहे
घ्या की सोडा.
आपण बघू शकताय. हे कमाल फक्त रामा ॲग्रोटेकच्या रूट मॅजिकची आहे. जर कोणाला याविषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा प्रॉडक्ट वापरायचे असल्यास एक वेळ अवश्य संपर्क करा. Sakshatkar agro irrigation system, Yashwantnagar.